श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसाला लहान मुलांच्या हृदयाला पडलेली भोकं आणि त्यावरच्या शस्त्रक्रिया हा कार्यक्रम आयोजित केला जातो. हा कार्यक्रम एक अतिशय दयावान, वेगळा आणि सर्वांनाच तुम्हा आम्हाला करुणा वाटणारा हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमातून जी लेकरं सुदृढ होणार, त्यांना एक नवीन जीवन मिळणार आणि ते स्वतःच्या जीवनाच्या धोक्यापासून बाजूला जाऊन संपूर्ण जीवन आनंदात जगणार.
खरं तर परवा दिव परवाच्या दिवशी उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार गण करण्यात आला गणपत गायकवाड भाजपच्या आमदारांकडनं. तुमच्या पक्षातील उल्हासनगरचे शहर प्रमुख यामध्ये गंभीर जखमी झालेले आहेत महेश गायकवाड, त्यांची तुम्ही आता भेट घेतली, त्यांची प्रकृती कशी आहे, तुमच्यात आणि त्यांच्यात काही बातचीत झाली आहे का?
महेश शिंदे यांची प्रकृती, महेश गायकवाड यांची प्रकृती अजूनही एवढी स्थिर व्हावी तेवढी झालेली नाही, अजूनही गंभीर अवस्थेत ते आहेत. दुसरे पाटील आहेत ते स्थिर झालेले आहेत आणि महेश गायकवाडांच्यावर अचानकपणे झालेला हा गोळीबार हा निश्चितपणानं खेदजनक आहे आणि सर्वांनाच हा दुःखदायक प्रकार आहे.
परंतु तुम्ही आता भेटलात, तुमची आणि काही महेश गायकवाडांची बातचीत झाली का? तुम्ही त्यांचं संभाषण झालं?
संभाषण झालं का कसं काय?
महेश गायकवाड हे बोलण्याच्या फार स्थितीत नाहीत. थोडेसे ते माझ्याशी बोलण्याची धडपड करत होते, परंतु त्यांना डॉक्टरनी थांबवलं.
खरं खरं तर हा
मी पांडुरंगाकडे तिथं प्रार्थना केली की दोन्ही गो गोळीबार पेशंट आहेत ते स्थिर व्हावे.
परंतु भाजपचे गणपत गायकवाड थेट मुख्यमंत्र्यांवरती आरोप करतात आहेत की मुख्यमंत्रींनी माझ्याकडनं पैसे घेतलेले आहेत, करोडो रुपये मुख्यमंत्र्यांना मी दिलेले आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असूसपर्यंत राज्यात फक्त गुन्हेगारच तयार होतील असा त्यांचा आरोप आहे.
ही व्यक्तिगत इस्टेटवरून झालेली भांडणं आहे आणि अशा भांडणात जिथं जिथं डेव्हलपिंग सिटी आहे त्या त्या ठिकाणी असे प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि अशा व्यक्तिगत स्वतःच्या जायदादीसाठी केलेल्या भांडणात मुख्यमंत्री साहेब असो किंवा फडणवीस साहेब असो, कुणावरही आरोप ठेवणं हे गैर आहे. स्वतःच्या स्वार्थाचं खापर दुसऱ्यावर फोडू नये एवढी माझी त्यांना विनंती आहे.
परंतु भाजप आणि शिवसेनेचं हे युद्धच जणू लागलंय का? कारण की ज्या पद्धतीने एकमेकां एकमेकांवरती चढाव,
कुठल्या एवढ्या कारणावरून भाजप आणि शिवसेने युद्ध लागणार नाही, हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे आणि त्यामुळे या दोन्ही पक्षाचं पक्षीय धोरणाचं कुठलंही भांडण होऊ शकत नाही.
संजय राऊत एकीकडे म्हणतात की जर करोडो रुपयांची उलाढाल जी आहे ती गणपत गायकवाड आणि मुख्यमंत्र्यांकडे झाली असेल तर मनी लॉन्ड्रिंगची चौकशी ईडीने मुख्यमंत्र्यांच्या विरोधात करावी.
संजय राऊत हे नेहमीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी शपथविधी घेतल्यापासून सातत्यानं त्यांच्यावर आरोप करण्याचं सकाळी नऊ वाजता काम करीत असतात. हा आरोप धादांत खोटा आहे आणि शिंदे साहेबांचं मुख्यमंत्रीपद हे संजय राऊतांना रुचलेलं नाही, हे त्यांचं दुर्दैव आहे.
पण या
परंतु संजय राऊत एकीकडे दुसरीकडे हेही म्हणतात की अनेक राज्यातील गुन्हेगारांना खतपाणी घालण्याचं काम मुख्यमंत्री सातत्याने करतात आहेत आणि या राज्यात
हा आरोप निश्चितपणे खोटा आहे आणि हा राजकीय सुडापोटी जळक्यापणाने केलेला आरोप आहे, याला काय अर्थ नाही.
पण या प्रकरणामुळे सरकारची प्रतिमा मलिन झाली असं वाटत नाही आपल्याला? कारण की विरोधकांना आयतं हातामध्ये कोलीत मिळालंय.
हा व्यक्तिगत बा दो भांडणाचा प्रकार असल्यामुळं याला पक्षीय रंग देण्याचा कुणी प्रयत्न केलेला नाही, कुणी करूही नाही.
एकीकडे मराठा ओबीसी वाद राज्यात सुरू आहे. काल छगन भुजबळ यांनी भर सभेत सांगितलं की मी राजीनामा दिला. ज्यांनी माझ्या म्हणजे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी वक्तव्य केलेलं होतं की छगन भुजबळ यांच्या कमरेत लात घालून त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढावं आणि आता मी राजीनामा दिलाय, मग जाऊन तुमच्या लोकांना विचारा, मी अगोदरच राजीनामा दिला, असं भुजबळ थेट आव्हान देतात तुम्हाला.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदादा यांनी आश्वासित केलेलं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कोणताही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल. त्यामुळं हा फडणवीस साहेब आणि या वरिष्ठ नेत्यात चर्चा होऊन हा लवकरच विषय संपुष्टात येईल अशी मला खात्री आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.